महिलांना सक्षम करण्यासाठी आहे. तरी सगळ्या महिलांनी आपल्या ताकदीनुसार सक्षम बनले पाहिजे. आजची स्त्री अनेक क्षेत्रात प्रगतीपथावर आहे, परंतु तिला अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे याची आपल्या सगळ्यांना जाणीव आहे. आजची स्त्री सर्व क्षेत्रात जरी प्रगतशील असली तरी तिला अनेक क्षेत्रात समोर अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. आजची आजची सक्षम स्त्री एक आजची सक्षम स्त्री एक सक्षम समाज निर्माण करू शकते. मी तुम्हा सगळ्यांना एका मुलीची कर्तृत्वाची कहाणी सांगत आहे, सांगण्याची इच्छा करत आहे. एक एक मुलगी ग्रामीण शेतकऱ्याच्या घरी जन्म घेते. एकोणीसशे सत्तर साली एकोणीसशे सत्तर साली ती सातवी पास होते. त्यानंतर त्या गावामध्ये महिला शिक्षण नस नव्हते, त्यामुळे तिला दुसऱ्या गावी दोन मैल चालत जाऊन एस एस सीचं शिक्षण पूर्ण करावं लागलं. पुढच्या शिक्षणासाठी सुद्धा सोय नसल्यामुळे तिच्या वडिलांनी तिला फलटण येथे शिक्षणासाठी ठेवले गेलं. तिथे तिने मुधोजी कॉलेजमध्ये स्पेशल इंग्लिश हा सब्जेक्ट घेऊन ग्रॅज्युएशन केलं. त्यावेळेस तिला बी एडसाठी संधी आली होती, परंतु त्या दरम्यान तिचं लग्न जमलं. ती मुंबई मुंबईच्या महानगरात गेली. मुंबईच्या महानगरामध्ये ग्रामीण लेडीजला किती त्रास होतो तो तिने अनुभव घेतला. ती ग्रॅज्युएट असल्यामुळे तिला वाटलं मी चांगली नोकरी करावी आणि माझ्या आईवडिलांचं, माझ्या कुटुंबाचं भलं करावं असं तिला वाटत होतं. तिने अनेक परीक्षा दिल्या. परीक्षा दे परीक्षेमध्ये पण ती पास होत गेली. सी ई टी काय काय परीक्षा दिल्या. त्यानंतर तिला एक अग्रेसर कंपनीमध्ये नोकरी मिळाली. त्या नोकरीचं तिने संधी सोनं केलं. आज तिचे दोन्हीही मुलं डॉक्टर आहेत. ही महिला कोणी दुसरी तिसरी नसून मीच आहे, मीच आहे. एवढं सगळं सहन करण्याची मुलींना ताकद यावे अशी मी तुम्हाला सगळ्यांना प्रार्थना करते. सहन करण्याची ताकद तुमच्यात असेल तर तुम्ही नक्कीच पुढे जाल. आज सगळ्या क्षेत्रात महिला अग्रेसर आहेत. तुम्हीही पण शेतकऱ्याच्या मुली आहात, नक्की तुम्ही पण पुढे जाल अशी मी इच्छा करते. आ आजच्या दिवशी आपण सगळ्यांनी एक प्रतिज्ञा करूया की महिलांना शिक्षण, रोजगार आणि सदृढ बनवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करूया अशी मी प्रार्थना करते. मला एवढं बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय शिवराया.